अखेर 9 जून पासून सोलापूर गोवा विमानसेवा सुरू होणार आहे. बुकिंग सुरू करण्यात आले असून पहिल्याच दिवशी 7 जणांनी बुकिंग केले.
सोलापूरकरांसाठी आनंदाची बातमी आली आहे. फ्लाय 91 या विमानसेवेद्वारे सोलापूर ते गोवा आणि गोवा ते सोलापूर या मार्गावरील तिकीट बुकिंगला अधिकृतपणे सुरुवात झाली आहे. या ऐतिहासिक क्षणामागे सोलापूर विकास मंच व त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा अनेक वर्षांचा सातत्यपूर्ण संघर्ष, पाठपुरावा आणि अथक प्रयत्न कारणीभूत ठरले आहेत. सोलापूर सारख्या शहरातून गोवा या महत्त्वाच्या पर्यटन व औद्योगिक शहराशी थेट हवाई संपर्क होणे ही सकारात्मक गोष्ट आहे. सोलापूरकरांसाठी ही आनंदाची गोष्ट असल्याचे मत आमदार देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केले.
सोलापूरकरांसाठी आजचा दिवस अतिशय आनंदाचा आहे. सोलापूरच्या विमानसेवेला अखेर सुरुवात होत आहे. फ्लाय 91च्या वतीने आजपासून गोव्यासाठी तिकीट विक्री ऑनलाईन पोर्टलवरती सुरू झालेली आहे. यासाठी मी महाराष्ट्राचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर केंद्रीय हवाई राज्यमंत्री ज्यांचा या विमानसेवेसाठी विशेष पुढाकार राहिला असे श्रीयुत मुरलीधर अण्णा मोहोळ, सोलापूरचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब यांचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो. लवकरच फक्त सोलापूर ते गोवा नाही तर सोलापूरपासून मुंबई असेल, सोलापूरवरून हैदराबाद असेल, बेंगलोर असेल, तिरुपती असेल, या सगळ्या ठिकाणी आपली विमानसेवा सुरू होणार आहे. आज सोलापूर ते गोवाला जी विमानसेवा सुरुवात झालेली आहे त्याच्यातून तळकोकणात जे राहणारे विशेषतः स्वामी समर्थांचे भक्त असतील, पांडुरंगाचे, तुळजाभवानी देवीचे भक्त आहेत, या सगळ्या लोकांना सोलापूरला येण्यासाठी सोयीचं होणार असून जवळपास 10 ते 12 तास वाहनाने प्रवास करण्यासाठी वेळ लागायचा, तो सगळा त्रास या सगळ्या धार्मिक पर्यटनाच्या लोकांसाठी कमी होणार आहे. आणि सोलापूरच्या देखील लोकांना गोव्यासारख्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं असलेल्या इंटरनॅशनल एअरपोर्टच्या माध्यमातून भारतासह अन्य ठिकाणी कनेक्टिंग फ्लाईट घेणं देखील सोयीस्कर होणार आहे. आणि फक्त सोलापूर गोवा पुरतं न थांबता येणाऱ्या काळात भारतातील अनेक मेट्रो शहराशी आपली विमानसेवा सुरू होईल हा विश्वास मी समस्त सोलापूरकरांना व महाराष्ट्र शासनाचा एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून मी देतो.
9 जून पासून फ्लाय 91 सोलापूर ते गोवा विमानसेवा सुरू होत आहे. सोलापूरमध्ये मंगळवारी दुपारी 3 वाजल्यापासून बुकिंग सुरू झाले आहे. सोलापूरवरून गोव्याला जाणाऱ्या आतापर्यंत 7 जणांनी तिकीट बुकिंग केलं आहे. तिकिटाचा दर 3500 रुपयापासून सुरू आहे. सरस्वती चौकातील प्रकाश ऑनलाईनचे चेतन लोढा यांनी पहिल्याच दिवशी 7 बुकिंग झाल्याचे सांगितले.
आज फ्लाय 91ची जी बुकिंग आहे दुपारी 3 वाजता चालू झालेली आहे. 9 जून पासून फ्लाय 91 ची सेवा फ्लाय 91 ऑपरेट होणार आहे. सोलापूर ते गोवा ही फ्लाईट ऑपरेट होणार आहे. 9 जूनला सकाळी 8:30 वाजता सोलापुरातून निघणार, 10 वाजून 10 मिनिटांनी गोव्याला पोहोचणार आहे. सोलापुरातनं एवढा चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. आज दुपारी 3 वाजता बुकिंग चालू झालेली आहे. 3:30 वाजेपर्यंत आपल्या काउंटरला सोलापुरातून प्रथम 7 लोकांची बुकिंग झालेली आहे, 7 पॅसेंजरची.
आता सध्या तिकिटाचा दर 3500 रुपयांनी चालू झालेली आहे बुकिंग. जसं जसं पॅसेंजर त्यांचे स्लॉट चेंज होत आहेत, त्याच्यानुसार त्यांचे रेट बदलत राहील, पण करंट स्टार्टिंग बुकिंग जे आहे 3500 रुपयांनी झालेली आहे.
सोलापूर गोवा विमानसेवा सुरू झाल्याने आता सोलापूर मुंबई विमानसेवा कधी सुरू होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.